सदलगा शहरातील उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन सामाजिक शैक्षणिक उपक्रमातून साजरा. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सदलगा उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये स्वातंत्र्य उत्सव दिन विविध शैक्षणिक उपक्रमाने घेण्यात आला. प्रारंभी प्रशाळेत SDMC अध्यक्ष श्री दिलीप करंगळे व मुख्याध्यापक श्री बलवान, श्री मड्डे सर, पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मलगोंडा पाटील, सुनील पाटील, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सौ शास्त्री मॅडम, सौ शिंदे मॅडम, सौ पाटील मॅडम यांच्या हस्ते थोर राष्ट्रीय महापुरुषांच्या फोटो पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर श्री करंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब कदम यांच्या हस्ते प्रशाळेत नुकतेच हजर झालेल्या नूतन मुख्याध्यापकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. सदलगा शहरातील महापुरामध्ये धाडसाने महापुरातील बंद असलेला पाणीपुरवठा पूर्ववत चालू करून एक अनोखे धाडसाचे समाजकार्य केलेल्या श्री सुकुमार उगारे यांचा सत्कार श्री सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रशाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा RK foundation व वडगोले कुटुंबीय यांच्याकडून शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि सर्व शालेय विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. या ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील, राजू अमृत समन्नावर, अझरुद्दीन शेखजी, प्रकाश देसाई, रवींद्र पिसाळ, पत्रकार अण्णासाहेब कदम, शांतीनाथ पाटील, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, मलगोंडा पाटील, दिलीप करंगळे, सौ शास्त्री मॅडम, सौ शिंदे मॅडम, पाटील मॅडम, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.